श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा दिवस आपल्याला खूप छान सुखाचा, आनंदाचा जावो आणि भरभराटीचा सुद्धा जावो. तर आज आपण कोणत्या तीन राशींवर शनीची कृपा राहणार आहे आणि कोणत्या तीन राशींना शनीचे बळ मिळणार आहे आणि शनी त्या राशींसोबत कोणते कार्य करणार आहे आणि ते कसे असणार आहे ते पाहूयात. सर्वात प्रथम मेष रास पाहूयात. दोन हजार पंचवीस एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या अकराव्या ग्रहातून बाहेर पडून बाराव्या ग्रहात प्रवेश करेल. त्यानंतर तुमच्यासाठी शनीची साडेसातीचा काळ सुरू होईल. पण तीस वर्षानंतर कुंडलीत अशी परिस्थिती निर्माण होत आहे की शनी तुमच्या केसालाही विळखा घालू शकणार नाही, कारण या काळात चौदा मे पासून तुमच्यावर गुरुचा विशेष आशीर्वाद आणि वर्षाव राहणार आहे. बृहस्पती तुमच्या दुसऱ्या ग्रहातून बाहेर पडेल आणि तिसऱ्या ग्रहात प्रवेश करेल, त्यामुळे शनी नियंत्रणात राहील. दुसरीकडे राहूच्या अकराव्या ग्रहातील संक्रमणामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. पाचव्या ग्रहातील केतू तुमच्या जीवनात सुख आणि शांती आणेल. जर तुम्ही शनीची मंद गतीने काम करत नसाल तर येणारी पाच वर्षे तुमच्या आतापर्यंतच्या आयुष्यातील सर्वोत्तम ठरतील असे समजा. नोकरी आणि व्यवसायासंदर्भात दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरुवातीपासूनच मार्चपर्यंत नोकरीत प्रगती होईल आणि व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होतील. यानंतर मार्चमध्ये तुमच्या कुंडलीच्या अकराव्या ग्रहाचा शनी बाराव्या ग्रहात प्रवेश करेल, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायात नफा वाढण्याची जोरदार शक्यता आहे. म्हणजे नोकरीत वाढ आणि व्यवसायात मोठा नफा होईल. नशीब तुम्हाला साथ देईल, ज्यामुळे तुम्ही कमी मेहनत घेऊन चांगले परिणाम मिळवू शकाल. जर तुम्ही परदेशी कंपनीत नोकरी करत असाल किंवा परदेशातून व्यवसाय करत असाल तर तुम्हाला मोठा नफा मिळणार आहे. यावर्षी तुम्हाला परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. बृहस्पती प्रत्येक कार्यात तुमच्या सोबत आहे. जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत किंवा देशात राहून उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना दोन हजार पंचवीस मध्ये निश्चित यश मिळेल. नशिबाच्या ग्रहामध्ये गुरुच्या पैलूमध्ये तुम्ही नशिबाच्या बाजूने असाल. मात्र शालेय विद्यार्थ्यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. मात्र गुरुमुळे आळस आणि राहूमुळे विचलित होण्याची समस्या होऊ शकते. हे टाळण्यासाठी दररोज कपाळावर कुंकू किंवा चंदनाचा तिलक लावावा. हे वर्ष वैवाहिक जीवनासाठी चांगले सिद्ध होईल. तुमच्या जोडीदाराच्या मदतीने आर्थिक लाभ मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत लांबच्या सहलीला जाऊ शकता. जर तुम्ही अविवाहित असाल तर मार्चपूर्वी तुमचा विवाह निश्चित करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करा. त्यानंतर जेव्हा शनीचा प्रभाव संपेल तेव्हा निश्चितच विवाह होईल. मार्च नंतरचा काळ लव्ह लाईफसाठी चांगला राहील, कारण जेव्हा शनी बाराव्या ग्रहात जाईल तेव्हा त्याचा पाचव्या ग्रहातील प्रभाव संपेल. घरात सुगंधाचा वापर केल्याने प्रेमजीवन आणि घरगुती जीवनात आनंद आणि शांती मिळेल. हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून संमिश्र परिणाम देईल. शनी आणि राहूच्या संक्रमणामुळे ताप, ॲलर्जी, मानसिक तणाव, डोकेदुखी, दातदुखी, पोटाशी संबंधित आजार आणि उच्च रक्तदाब यापासून दूर राहावे लागेल. संतुलित आहार आणि जीवनशैली अंगीकारली पाहिजे. मात्र एकादशी आणि गुरुवारी उपवास केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. यासोबतच गोपीचंदन याचा टिळा लावावा. थोडा व्यायाम करत राहा. तसेच कोणतीही मोठी समस्या होणार नाही. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून ते चौदा मे पर्यंतचा तुमचा काळ चांगला जाणार आहे. तुम्हाला मालमत्ता खरेदी करण्यातही यश मिळू शकते, कारण दुसऱ्या ग्रहात गुरुची स्थिती दहाव्या ग्रहात असेल. यानंतर बृहस्पती तृतीय ग्रहामध्ये प्रवेश करेल. यानंतर त्याची दृष्टी अकराव्या म्हणजेच लाभस्थानावर राहील. त्यामुळे कामाच्या ठिकाणी फायदा होईल. सोने किंवा मालमत्तेतील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आपण बचतीची रक्कम देखील निश्चित करू शकता. शेअर बाजारात जोखीम घेण्यापूर्वी नीट विचार करा. आम्ही शिफारस करतो की तुम्ही जमिनीत गुंतवणूक करा. काही अचूक उपाय त्यासाठी आहेत. मेष राशीच्या लोकांसाठी गुरुवारी व्रत ठेवावे, कारण येत्या काही वर्षात गुरु तुम्हाला सर्व काही देणार आहे. दुसरं, पिवळ्या रंगाचा तिलक रोज लावावा, त्यामुळे तुमचा गुरु मजबूत होईल. तिसरं, जेव्हा तुमची इच्छा असेल तेव्हा वर्षातून किमान चार वेळा हनुमानजींना चोळ अर्पण करा. चौथं, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही दररोज गणपती अथर्वशीर्षाचे पठण देखील करू शकता. हे तुम्हाला व्यवसायात आश्चर्यकारक लाभ देतील. रोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने शनी आणि राहूच्या प्रकोपापासून तुमचे रक्षण होईल. तुमच्या खिशात चांदीचे नाणे किंवा चौकोनी तुकडा चांदीचा ठेवा. काही विशेष खबरदारी सुद्धा मेष राशीसाठी घ्यायची आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा लकी नंबर नऊ आहे. तुम्हाला चार आणि आठ क्रमांक टाळावे लागतील. तुमचा रंग शुभ रंग पिवळा आहे. तुम्हाला निळ्या, काळ्या आणि तपकिरी रंगापासून दूर राहावे लागेल. वर्षभर कोणाकडूनही मोफत काहीही घेणे टाळावे. जर तुम्हाला ते घ्यायचे असेल तर ते नक्कीच परत द्या किंवा त्याची किंमत द्या. तुमच्या जोडीदाराशी चांगले वागा आणि रागावर नियंत्रण ठेवा. फालतू खर्च करू नका. संकटकाळी पैसे वाचवा. शनीच्या मंद कर्मापासून दूर राहा, अन्यथा संकटाचे ढग गडद होऊ लागतील, म्हणजेच खूप संकटे येतील. वाईट कृत्ये म्हणजे दारू पिणे, व्याजाचा व्यवसाय करणे, दुसऱ्याच्या स्त्रीवर लक्ष ठेवणे, विनाकारण कोणाचा छळ करणे, मजूर, सफाई कामगार, अपंग, विधवा.
पिता, देव आणि यांचा अपमान करणे टाळा. मेष रास वर्षाच्या सुरुवातीपासूनच चौदा मे पर्यंत बृहस्पती जर तुमच्या ग्रहामध्ये असेल तर पाचव्या ग्रहामध्ये सातव्या ग्रहाचे प्रेम, मुले आणि शिक्षणासाठी चांगले राहील. भागीदाराच्या कामात लाभ होईल आणि नवव्या ग्रहात म्हणजेच भाग्य तुमच्या बाजूने असेल. यानंतर गुरु द्वितीय ग्रहात संक्रमण करेल. द्वितीय ग्रहात गुरु रोग, शत्रू आणि अचानक घटना टळेल. सौभाग्य आणि संपत्ती वाढेल. नवव्या दृष्टिकोनातून ते कर्माच्या भावनेने समर्थन करेल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या दहाव्या ग्रहातून बाहेर पडून अकराव्या ग्रहात प्रवेश करेल, जे एक शुभ स्थान आहे. यानंतर राहू दहाव्या ग्रहात आणि केतू चौथ्या ग्रहात प्रवेश करेल. हे संक्रमण तुमच्यासाठी अद्भुत असणार आहे. एकंदरीत शनी आणि राहूचा प्रभाव जास्त राहील. वृषभ राशीसाठी नोकऱ्या आणि व्यवसाय. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चपर्यंत शनी दहाव्या ग्रहात राहून नोकरी आणि व्यवसायात संधी निर्माण करेल. यानंतर मार्चमध्ये तुमच्या कुंडलीच्या अकराव्या ग्रहाचे शनीचे संक्रमण नोकरीत वाढ आणि बढतीची जोरदार शक्यता निर्माण करेल. पहिल्या ग्रहात गुरु असल्यामुळे व्यवसायात खूप फायदा होईल. व्यवसाय आणि नोकरीत भाग्य तुम्हाला साथ देईल. यानंतर दुसऱ्या ग्रहातील गुरुचे संक्रमण कार्यक्षेत्रावर लक्ष देईल तर तुमची आणखी प्रगती होईल. तथापि तुम्हाला कामाच्या ठिकाणी सावधगिरीने आणि जबाबदारीने काम करावे लागेल, कारण राहू काही गैरप्रकार करू शकतो. तसेच वृषभ राशीचे दोन हजार पंचवीस मधील राशी भविष्य नवीन वर्ष कसे असेल अंदाज आणि खात्रीशीर उपाय जाणून घ्या. शिक्षणविषयक उपाय. पहिल्या ग्रहातून गुरुच्या नवव्या राशीमध्ये जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत किंवा देशात राहून उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना भाग्याची साथ मिळेल. गुरुची पंचम दृष्टी असल्यामुळे शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले फळ मिळेल. तथापि मार्चमध्ये जेव्हा शनी अकराव्या ग्रहात प्रवेश करेल तेव्हा अभ्यासात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला आळस सोडून लक्ष केंद्रित करावे लागेल. यासोबतच राहू आणि शनीपासून दूर राहण्यासाठी गुरुचे उपाय फायदेशीर ठरतील. वृषभ राशींसाठी लव्ह लाईफ आणि घरगुती जीवन. दोन हजार पंचवीस मध्ये वृषभ राशींसाठी प्रेम आणि कौटुंबिक संबंध. जर तुम्ही अविवाहित असाल तर मे पर्यंत लग्न होण्याची शक्यता आहे आणि जर तुमचे आधीच एखाद्याशी प्रेमसंबंध असतील तर मे महिन्याच्या मध्यापर्यंतचा काळ चांगला आहे. यानंतर संमिश्र परिणाम दिसून येतील. प्रेमात काही लोकांची फसवणूक होऊ शकते. जर आपण घरगुती जीवनाबद्दल बोललो तर मे महिन्याच्या मध्यापर्यंत तुमच्या जोडीदारासोबतचा काळ खूप छान आहे. त्यानंतर आणखी चांगला काळ सुरू होईल, कारण बृहस्पती पहिल्या ग्रहातून बाहेर पडेल आणि दुसऱ्या ग्रहात प्रवेश करेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण करेल.
तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आर्थिक स्थिती दोन हजार पंचवीस मध्ये आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. यानंतर शनी आणि राहूमुळे कुटुंबात काही असंतुलन होऊ शकते आणि धनसंचय करण्यात समस्या येऊ शकते. मात्र रोज हनुमान चालिसा वाचल्यास काही फरक पडणार नाही. सोने, मालमत्ता इत्यादींमध्ये मे पूर्वी गुंतवणूक करावी. शेअर बाजारात संमिश्र परिणाम दिसून येतील. बृहस्पतीकडून उपाय केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होईल. मात्र वर्षाच्या उत्तरार्धात पुन्हा आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून संमिश्र परिणाम देईल. शनी आणि राहूच्या संक्रमणामुळे ताप, ॲलर्जी, मानसिक तणाव, डोकेदुखी, दातदुखी, पोटाशी संबंधित आजार आणि उच्च रक्तदाब यापासून दूर राहा. संतुलित आहार आणि जीवनशैली अंगीकारली पाहिजे. मात्र एकादशी आणि गुरुवारी उपवास केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. यासोबतच गोपीचंदन तिलक लावावा आणि थोडा व्यायाम करत राहावा. आता काही उपाय सांगणार आहोत जे फक्त वृषभ राशीच्या लोकांसाठी आहेत. वृषभ राशीच्या लोकांनी एकादशीचे व्रत ठेवावे. घरात अन्न पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यामध्येच खावे. तांब्याच्या भांड्यात पाणी प्यावे. मजूर, अपंग व्यक्ती, गरीब, विधवा, सफाई कामगार आणि मुली यांना पोटभर जेवण द्यावे. महत्त्वाच्या दिवशी पवित्र आणि शुद्ध नदीत स्नान करावे. रोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने शनी आणि राहूच्या प्रकोपामुळे प्रकोपापासून तुमचे रक्षण होईल. शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात जाऊन तिला कमळाचे फूल अर्पण करावे. खबरदारी वृषभ राशीसाठी काही सावधगिरीसाठी उपाय. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की काही खबरदारी आहेत जी फक्त वृषभ राशीच्या लोकांसाठी आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला लकी नंबर सात आहे. तुम्हाला एक अंक टाळावा लागेल. तुमचे शुभ रंग पांढरे आणि गुलाबी रंग आहेत, पण लाल, तपकिरी आणि भडक रंग टाळावेत. यासोबतच तुम्हाला शनी, राहू आणि केतूची मंद क्रिया टाळावी लागेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी चांगले वागावे लागेल. आरोग्य आणि नातेसंबंधाबाबत बेफिकीर राहू नका. वृश्चिक राशीसाठी शनीचा कुंभ राशीत प्रवेश होताच कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांवर शनीची धुंदी सुरू राहील. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करेल. शनीच्या या संक्रमणाने कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांवर शनीचा प्रभाव संपेल. शनीचा दाह संपल्यानंतरही या राशीच्या लोकांना सावध राहावे लागेल. मार्चमध्ये शनी पाचव्या ग्रहात प्रवेश करेल. वर्षाच्या सुरुवातीला गुरु सातव्या ग्रहात असेल. त्यानंतर वर्षाच्या मध्यात आठव्या ग्रहात प्रवेश करेल. त्यामुळे सावध राहण्याची गरज आहे. तसेच सध्या तुमच्या कुंडलीच्या चौथ्या भागात शनीचे भ्रमण आहे जे एकोणतीस मार्चपर्यंत राहील. म्हणजे शनीच्या दहाचा प्रभाव एकोणतीस मार्चपर्यंत राहील. त्यानंतर शनी पाचव्या ग्रहात प्रवेश करेल. तेथून शनिदेव तुमच्या कुंडलीतील सातवे ग्रह, अकरावे ग्रह आणि दुसरे ग्रहातील हे संक्रमण संमिश्र परिणाम देऊ शकते. घर, कुटुंब, मुले आणि वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष चांगले आहे, परंतु नोकरी आणि व्यवसायात सावधगिरीने काम करावे लागेल. विशेषतः नोकरी धोक्यात आली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये चांगली नोकरी मिळेपर्यंत जुलै ते नोव्हेंबर दरम्यान तुमची नोकरी सोडण्याचा विचारही करू नका. जुलैपूर्वी आणि नोव्हेंबर नंतरचा काळ नोकरीसाठी चांगला आहे. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला मेहनत करूनच यश मिळेल किंवा तुम्हाला तुमची रणनीती बदलून व्यवसाय करावा लागेल. शेअर बाजारात गुंतवणूक करूनही तुम्हाला फायदा मिळू शकतो. संपत्ती जमा करण्याच्या तुमच्या प्रवृत्तीमध्ये तुम्ही जितके प्रयत्न कराल तितके जास्त आर्थिक यश मिळेल. मुलांबाबत काही विशेष काळजी असेल तर तुमच्या मुलाची प्रगती होईल. एकोणतीस मार्च पर्यंत शनीच्या दहापासून सावध राहा. या राशीच्या लोकांना एकोणतीस मार्च पर्यंत शांत राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण निघणारा दाह सर्व काही हिरावून घेऊ शकतो. म्हणून चांगले कर्म करा आणि वाईट कर्मापासून दूर राहा. जसे व्याजाचा धंदा करणे, दुसऱ्याच्या स्त्रीवर लक्ष ठेवणे, खोटे बोलणे, दारू पिणे, खून करणे, चोरी करणे, गरिबांचा छळ करणे, प्राणी मारणे, देवतांचा अपमान करणे, वाईट कृत्य करणे. शनीचा दाह टाळण्याचे काही उपाय आहेत. शनिवारी श्री हनुमान चालिसाचे आठ वेळा पठण करावे. कमीत कमी अकरा शनिवारी शनी मंदिरात दान करावे. स्वच्छता, कामगार, दिव्यांग, व्यवसाय, मजूर आणि विधवा यांना काही न काही देणगी देत राहा. कुत्रा, कावळा किंवा गाईला भाकरी खाऊ घालत राहा. मंगळवारी हनुमान मंदिरात गुळ, हरभरा, लाल मसूर आणि लाल वस्त्र अर्पण करा. गुरुवारी उपवास करून कच्चा कापूस हळदीने रंगून पिंपळाच्या झाडाच्या खोडाभोवती फेऱ्या घालून बांधावा. तर तुम्हाला आजचे राशी भविष्य कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या ज्या राशी आहेत आणि त्यांना काय फायदे होणार आहेत ते आपण आता पाहिले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे राशी भविष्य कसे वाटले ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.